हर्षू जेसीबीवर बसला. हर्षू, कुठं चालला मग तू?
बोल.
बूर चालला? कुठं बूर चालला?
बोल.
जेसीबी पा केवढी मोठी आहे, चैनीवरची आहे.
मम्मी, मी तर बता.
हो मा, तू तिथं बसला,
तू बता.
मी कुठं बसू?
इथं.
कुठं
मी दादा दिला ना.
जागा देतो मला?
मी दादा दिला ना.
हे माझा हर्षू मला जागा देत आहे बसायले.
हे पाला नाही.
तू पडशील ना.
ते दादा दिला मी.
पप्पाला बसायला तिथं, पप्पाला बसायला आवाज दे पप्पाला.
पप्पाच्या मी पत्ता.
हो
पप्पा नाही म्हणते.
बसते ना म्हणा.
आता म्हणून तिची बी चालू होईल.
जेसीबी चालू होईल ना, मग तुम्ही घरीच राहता का म्हणा.
मी जाते त्याच्यावाला. मी तिथे बसून जाणार. ए पप्पा, तुम्ही या. तुम्ही तुम्ही जाता.
हो.
या. ते दादा दिला ना.
हो.
बता ना. मम्मी, तू बता.
हो.
पप्पा बचत नाही ना.
पप्पा तुम्ही बचत नाही का आचूचे पप्पा? हो आचूचे पप्पा
बता.
बत्ता पडशील. हर्षू रे, ये हर्षू.
ओ दादा, ओ दादा दिला.
इकडलं वातावरण पा किती चांगलं आहे, मस्त लगे. हर्षू चाल ना घरी आता, चाल ना मग घरी, इथंच राहायचं का मग?
नाही.
घ्या त्याला, चला
चल बघ.
नाही.
चल मग आपलं घर जायचं, अंधार व्हायला लागला. चल मग
तिथे दादा जायचं.
ते जेसीबीवरच घरी जाते. चाल हर्षू रे, चाल ना.
नाही.
पा केवढी मोठी चेन आहे.
मम्मी, मला तिथे बाई.
अम्मा हां
मी आता बघ तिथे बघ.
बर
मम्मी, तू बघ का?
हो
तू बघ ना.
बत्त्यान मग.
या पोराच्या चेंडू आणावं लागतं इकडं हर्षू आहे का ना? इथं द्यायचं बसून मस्त चार वाजता बसून आणि खेळत राहा बाबा इथं,
हम्म.
आहे का नाही हर्षू?
चालले बाळा, आता ना अंधार होते, नात होती आता रात, आपल्या घरी जायचं.
नाही.
चल घरी जाऊन स्वयंपाक बनवा लागते आपल्याला, चल.
तिथे पटकन देते ना डाले.
जेसीबीवर बसून <laughs> ते घरी.
तर मग मग त्या मामाला बोलवू आपण चालवायला, चाल पटकन.
नाही.
मग चालवणार कोण आहे?
मामा.
हा मामाला बोलवून आपण चालवणार आहे. चल मग आपण इच्यावर बसून घरी जाऊ. आता ना
मामा मामा ते येते ना.
आता ते मामा आले की आपण जाऊ ना मग, त्याला बोलवून आणू आपण. हा ते तिथं बसले, त्याला बोलू आपण.
पा हर्षू म्हणते मला जेसीबीवरच घ इथंच राहायचं, जेसीबीवर जेसीबी चालून घरी येणारे. ते पा कसा नाचायला हर्षू.
तू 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 नाही. तुझे बेटालो येते.
जेसीबी चालू होते आता.
तू म्हणलं होतं ते परत नेऊ नको.
तुम्ही बेटा.
हो धर उधर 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 पटकन. ते पाहते बापू. हा.
पा हर्षू उचलून घेतला जबरदस्ती, तर हर्षूने इथं चपला दिल्या टाकून. <laughs>
अरे आपल्याला घरी जायचं ना बाळा, चाबी नाही चालली, चाबी नाही ना.
आपण उद्या येऊ, उद्या उद्या प उद्या परत येऊ ना हर्षू.
उद्या उद्या यायचं आपल्याला.
हो ना, उद्या जेसीबीवर बसून जाऊ ना मग घरी. ते बाहेर ये, ते पाहिजे दादाचा चेंडू पाय लागल आपल्याला.
अरे माझ्यापर्यंत मार की.